नाशिकरोड परिसरातील अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड येथून एमडी ड्रग्स अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने शिताफीने अटक केली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अंबादास भुसारे यांनी नाशिक शहरात एमडी ड्रग्स निर्मिती तसेच एमडी बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु शहरात ठिकठिकाणी अंमली पदार्थ विक्री होत असल्याचे निदर्शनास येत होते. ललित पाटील व त्याचे साथीदार यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अंमली पदार्थ तयार करणाऱ्या गोडाऊनवर छापे मारून सील करण्यात आले होते. तरीही सर्रासपणे शहरात काही युवक हा अंमली पदार्थ विक्री व सेवन करताना आढळून आले आहेत. दिनांक एकोणीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती कळाली की नाशिकरोड येथील सामनगाव रोडवर अश्विनी कॉलनी येथे एक इसम एमडी अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी गिरायकाच्या शोधात असून तो दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजता अश्विनी कॉलनी येथे येणार आहे. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सापळा रचून किरण चंदू चव्हाण, वय वर्ष तेवीस, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिकरोड याला दिनांक अठरा मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजेला ताब्यात घेतले आहे. त्याची अंगझडती घेतली असता एकोणीस पॉईंट एकोणचाळीस ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन अर्थात एमडी हा अंमली पदार्थ आढळून आला आहे. एकूण अठ्ठावन्न हजार एकशे सत्तर मुद्देमालासह त्याला ताब्यात घेऊन नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. नाशिकरोड पोलीस ठाण्यात दिनांक अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर यात सहभागी असलेल्या संशयिताचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठव, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, विशाल कुवर, महेश खांडबाले, तेजस मते, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, मधुकर साबळे, अतुल पाटील, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे, पोलीस फोटोग्राफर रोहित आयरे, सहाय्यक रासायनिक विश्लेषक प्रवीण वाल्मिक मोरे व त्यांचे पथक यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिकरोड.